बसवण्यासाठी कालही आपल्या एमडीवरती हल्ला झाला, आजही पुन्हा डबल हल्ला झाला. आणि खऱ्या अर्थाने आपण या अन्यायाला खऱ्या अर्थाने कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. डॉक्टरांवरती जर हल्ले होत असेल आणि नर्सिंग स्टाफवर हल्ले होत असेल तर ही खऱ्या अर्थाने माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आहे. या ठिकाणी असणारे आमचे MD colonel साहेब असतील किंवा डॉक्टर प्रीतम सर असतील, अतिशय या बाबांची, या साईबाबांची सेवा करत आहेत. या साईबाबा हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या माध्यमातून एक चांगली सेवा देत आहे. तरी देखील काही लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या डॉक्टरांना बदनाम केलं जातं, त्यांच्यावरती हल्ले घडवून आणले जातात. आमच्या नर्सिंग स्टाफवर देखील हल्ले घडवले जातात. या गोष्टी कुठंतरी थांबवण्यासाठी आज जी सकाळी आमच्या प्रीतम सरांवरती ज्या काही माथेफिरूंच्या माध्यमातून जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज तात्काळ सेवा जी आहे इमर्जन्सी ती चालू ठेवून बाकीची सर्व वैद्यकीय सेवा आम्ही बंद ठेवलेली आहे. कारण यापुढे जर असे हल्ले होत राहिले तर आम्ही भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेला मानतो आणि म्हणून आम्ही संयमाने कुठली गोष्ट घेत असतो. पण यापुढच्या काळामध्ये जर चांगल्या डॉक्टरांवरती हल्ले होत असेल तर नक्कीच त्याच पद्धतीनं त्या व्यक्तीला उत्तर दिलं जाईल. ही या ठिकाणी आपल्या सर्व स्टाफच्या वतीने आपल्या सर्वांना एक गवाही देतो. सकाळी जी घटना घडली ती अतिशय चुकीची घडली, ती घडायला नको अशी घटना घडली. चांगल्या डॉक्टरांवरती हल्ले होत आहे आणि म्हणून आपण सर्व नर्सिंग स्टाफ असेल, डॉक्टरांच्या माध्यमातून आज या ठिकाणी एक निषेध सभा घेतलेली आहे. आपण प्रत्येकाने आपलं मत या ठिकाणी मांडलं पाहिजे. आपण कुणालाही न घाबरता या ठिकाणी पुढे आलं पाहिजे. नाहीतर आपण जर पुढे आलो नाही, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार आहे. अन्याय सहन करू नका बंधूंनो. चुकीच्या पद्धतीने हल्ले होत असेल तर त्या अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. आज खरंच कौतुक केलं पाहिजे साईबाबा संस्थांच्या माध्यमातून आमचे कर्नल साहेब असतील, प्रीतम सर असतील, एक चांगले डॉक्टर आणि त्यांची मॅनेजमेंट या ठिकाणी आपल्या सर्वांना भेटलेली आहे. थोरात मॅडमच्या माध्यमातून नर्सिंग स्टाफचं चांगलं नियोजन होतं, तरी आमच्यावर हल्ले होतात, तरी आमच्यावर अन्याय होता आणि म्हणून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज सकाळी जी घटना घडली, माणुसकीला काळिंबा फासणारी, त्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही सर्व साईबाबा हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी ही छोटीशी निषेध सभा या ठिकाणी घेत आहे. मी आपल्या नर्सिंग स्टाफच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी यावा आणि आपलं या ठिकाणी मनोगत खऱ्या अर्थाने व्यक्त केले पाहिजे, निषेध व्यक्त करायचा आहे, आपण या ठिकाणी यायचं आहे.
वेळ द्या त्याबद्दल त्यांचा धन्यवाद मानतो. इथे सांगायचे एवढे आपण जे सगळे गोळा झाले आपण, त्याचं एकच कारण आहे, वारंवार आपल्या नर्सिंग स्टाफवर, डॉक्टरवर, वॉर्डबॉयवर होणारे हल्ले सरळ सरळ. पण मला काय म्हणायचं, किती दिवस अन्याय सहन करायचा हा? कितीतरी वेळ झालं, कितीतरी वेळा गोष्टी प्रशासनाच्या कानी मारी गेल्या गेल्या, प्रशासनाच्या कसल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. उलट आम्ही जर एखाद्या गोष्टीला प्रतिक्रिया दिली किंवा प्रत्युत्तर दिलं, त्या प्रत्युत्तर किंवा प्रतिक्रिया दिल्याबद्दल स्टाफला, कर्मचाऱ्याला गुन्हेगारी धरल्या गेलेला आहे. त्यातल्या कसल्या प्रकारची कारवाई या नातेवाईकाकडे ठीक आहे. आता नातेवाईकामध्ये रोष असतो, थोडासा तो इरिटेट झाला, याचा अर्थ असा होत नाही का त्यांनी नर्सिंग स्टाफला मारायचं, वार्डबॉयला मारायचं, डॉक्टरला मारायचं, ही कुठल्या प्रकारचे मार्ग नाही. आम्हाला फक्त बाबांनी, साहेब तुम्हाला एकदम प्रामाणिक सांगतो, आम्ही फक्त ना साईबाबा आम्हाला पाहतात या अनुषंगाने काम करतो आणि सगळे स्टाफ एकदम प्रामाणिकपणे काम करतात. या असले लोक येतात, हाणतात, मारतात, या लोकांकडे लक्ष द्यायला आम्हाला वेळ नाही काही नाही. पण ज्यावेळेस आमच्या स्वतः वेळ येते ना, आम्ही काय सहन करून घेणार नाही. श्रद्धा आणि सबुरीचा आम्हाला बाबांनी संदेश दिलेला आहे, पण त्यालाही कुठेतरी अंत असतो. आमच्या अंताचा आमचा अंत कुणी पाहू नये, सरळ सरळ सांगतो. आम्हालाही सरळ सरळ माहिती का, आमच्या सिस्टरांना पण झाशीची राणी होता येतं. आता किती नाही केलं तर आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीतच काम करतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या पावनभूमीतच काम करतो. पण एक संयम असतो आमच्याकडे, त्या संयमाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आता मग सांगतो सर, मागच्याच एक 6 महिन्यापूर्वी संगीता गांगुली सिस्टर असतील, मावशी आमच्या, त्यानंतर आमच्या पगारी सिस्टर असतील त्या झाल्या, त्यानंतर आमचे विद्युत कुमार ज्येष्ठ ज्येष्ठ CVT surgeon Vidyut Kumar Sinha sir त्यांच्यासुद्धा कानशिलात लावली गेली. त्याच्यानंतरही कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही. माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला का सर, आम्ही प्रशासनाकडे बघून पेशंटच्या नातेवाईकाचं हितगुज बघून आम्ही शांत बसतो, याचा अर्थ कुणी गैरफायदा घ्यायचा नाही. आम्हालाही चांगल्या प्रकारे हात उचलता येतो. काल फक्त प्रीतम सरांनी आणि ओक सरांनी संयम ठेवला म्हणून सगळ्या गोष्टी वाचल्या गेलेल्या आहे सरळ सरळ. आणि काही नाही, एकदा जर झालं सगळं, फक्त काय माहिती आहे का, हे सगळे कायद्याचे भक्त आहे, आम्ही सगळे कायदे मानतो, कायदे पाळतो. आम्हाला एकच अपेक्षा असती का आमच्यावर झाल्यानंतर या गोष्टी लवकर प्रशासन. आज सगळे एवढे सर लोक आले ना सगळे, तरी एवढे सर लोक खाली आल्यानंतर सुद्धा आपल्या साईबाबा हॉस्पिटलची ज्या सगळ्या सेवा आहेत ह्या एकदम चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे चालू आहेत. ह्या सगळ्या आल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या सेवेला कुठल्याही प्रकारच्या अडथळा निर्माण झालेला नाही. एमर्जन्सी सेवा वगळता आपण ज्या एमर्जन्सी सेवा नाही त्या फक्त सध्यापुरत्या या झालेल्या भ्याड हल्ल्याबद्दल निषेध म्हणून आपण हे सर्व झाले. आणि आजचा दिवस, आजचा आणि कालचा दिवस हा साईबाबा हॉस्पिटल साईनाथ हॉस्पिटल म्हणून काळा दिवस हा 100% पाळला जाईल याची मी तुम्हाला शाश्वती देतो. तुम्हाला आम्हाला एकच विनंती का साहेब, तुम्ही येताल आमच्या चारू, आम्ही आता ठीक आहे, पगार साहेब बोलले, मी बोललो, थोडं स्पष्ट बोलणार व्यक्ती मी, तुम्ही भाषण ऐकता. आता आपण तिथं होतो साहेब, पोलिसांना आपण सर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आश्वासन देणं हे पोलीस झालं, या गोष्टीचा आपण काय कोणाला आरोप करीत नाही, पण आश्वासना देण्यापेक्षा कारवाई, अवलोकन, इम्प्लिमेंटेशन त्या गोष्टी झालं पाहिजे. पण मला काय साहेब, आता तुम्ही सांगा मला, त्या XYZ व्यक्तीनी नाव नाही घेत कोणाचं, त्या आमच्या प्रीतम सरांना मारलेलं अपमान आहे ना सर. आमच्या जर वैद्यकीय उपाधिकाऱ्याचा अपमान कानशिलात लागला जात, याच्यापेक्षा खालची लेवलची कोणती गोष्ट झाली? हा, प्रेमात सगळ्या गोष्टी केल्या, प्रेमात गोष्टी केल्या ना सरांनी, बघ सरांनी केल्या, प्रशासनाने सगळ्यांनी प्रेमाने गोष्टी केल्या ना. जर तुम्ही प्रेमाच्या गोष्टीचा जर तुम्ही जर चुकीच्या मार्गाने जे करताय ती सरळ सरळ गोष्ट चुकीची. आम्ही इथून पुढे सांगतो, डॉक्टर, नर्स, आमच्या हॉस्पिटलचा कोणताही कर्मचारी फार खालपासून तोवरपर्यंत इथून पुढे कोणत्याही कर्मचाऱ्याला दमदाटी, शिवीगाळ आणि मारहाण जे केले गेले ना, अजिबात कोणत्या कसल्या प्रकारची सहनशक्ती संपलेली आमची सरळ सरळ. का तर आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करतो. आमच्याकडे खूप चांगले चांगले डॉक्टर होते, याच कारणास्तव आमच्या हॉस्पिटल चांगले चांगले डॉक्टर सोडून गेले आणि अजूनही आमच्याकडे चांगल्या प्रकारची सर्जरी करतात. आमचे डॉक्टर अतिशय प्रामाणिक आहेत. आमचे डॉक्टर जरी असले तर आमच्यात कसल्याही प्रकारचा भेदभाव नाही, आम्ही तो भेदभाव पाळीत नाही. आमच्या डॉक्टरांना हात लावला, आमच्या नर्सेसला हात लावला, आमच्या वार्डबॉयला हात लावला, आमच्या सिक्युरिटी गार्डला हात लावला, हात राहणार नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेष सांगतो स्पष्ट बोलतो. कोण शिर्डीतला आहे, कोण गावातला आहे, कोण कुणी कायदा विकत घेतला नाही. ज्याला प्रत्येकाला स्वायत्त आहे, स्वातंत्र्य आहे, बोलण्याचा अधिकार आहे, 100% मान्य करतो, पण कुणाला विनाकारण मारण्याचा अधिकार नाही आहे. तुमच्यावर अन्याय झालेला आहे, अन्यायाला वाचा पडा ना तुम्ही, कायद्याने जा ना, कायद्याने लढा ना तुम्ही, तुम्हाला काय अडचण नाही. तुम्ही येणार आणि तुम्ही आरोप करणार, आरोप करता काय काय माहिती का, काही कायदे असे आहेत, काही चुकीचे कायदे का त्या कायद्यामुळे सुद्धा पुढचा माणूस चांगला येतो.
त्या चुकीच्या कायद्यामुळं. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, आता पहिली गोष्ट हे काय कोणतं राजकारण नाही, कोणते राजकारणी माणसं नाही, काय नाही, काय नगरपालिकेत निवडणुकीला उभं राहायचं आणि कोणाला काही करायचं नाही इथं सरळ सरळ. फक्त एवढंच सांगायचं मला का हे जे काल झालं, काल झालं सहन केलं, आजही झालं साहेब तुमच्यासाठी सहन करतो, त्या पोलीस अधिकाऱ्यासाठी सहन करतो, इथून पुढे आमची सहनशक्ती संपली. आणि बोल ना, आणि हे सांगतो यांच्या देखत सांगतो, साहेबांची शपथ घेऊन सांगतो, मी वैयक्तिक सांगतो, हे फक्त बोलणं नाही झालं, हे कृतीत सुद्धा उतरणार आम्ही, हे कृतीमध्ये अवतरणार सरळ सरळ. इथून पुढं इथं कोणी नाते बसले असतील, कोणी सगळ्यांना निरोप देऊन टाका, साईबाबा हॉस्पिटलचे ब्रदर असतील, सिस्टर असतील, स्टंट झालेले आहे. डॉक्टर ओक सर आमचे हे स्वतः लेफ्टनंट कर्नल काही करू शकतात, अधिकार आहे, शरीर आहे, ताकद आहे, रग आहे अंगात, काही वर्ष असला भाग नाही. फक्त काय त्यांनी त्यांच्या पोझिशनचा योग्य वापर केलेला आहे, एवढंच मला म्हणायचं. धन्यवाद.
घडली आपल्या साईबाबा हॉस्पिटलचे लाडके वैद्यकीय प्रशासक प्रितम वडगावे सर यांच्यावरती हल्ला झाला. त्या हल्लेखोरांचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आजपर्यंत जे आपले साईबाबा हॉस्पिटलचे आरोग्य सेवक आहेत, स्टाफ नर्स असतील, डॉक्टर्स असतील, यांच्यावर अनेक वेळेस हल्ले झाले. प्रत्येक वेळेस त्या डॉक्टरांनी किंवा त्या स्टाफ नर्सनी त्यांच्या वैयक्तिक लेवलला ते प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केले, परंतु असं कधीही झालं नाही की त्यांच्यासाठी संस्थान प्रशासन उभं राहिले. परंतु इथून पुढं अशा जर घटना काही होणार असतील तर साईबाबा संस्थान प्रशासनाने त्या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे, अशी मी आपल्याला साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेच्या वतीने मागणी करतो. आणि जी काल घटना घडली त्या घटनेचा मी
शांत बसा, शांत बसा सर्व.
काल जी घटना घडलेली डॉक्टर वडगावे सरांच्या बाबतीत, त्या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो.
तर आमचे कर्मचाऱ्याच्या वतीने प्रशासनाला असं मागणी आहे की संस्थांमार्फत गुन्हा दाखल झाला पाहिजे. कर्मचाऱ्यावर मार्फत गुन्हा दाखल केला त्याला वेटेज राहत नाही सर. तर संस्थांमार्फत जर गुन्हा दाखल झाला तर निश्चितच या घटना कमी होतील, अशी मी सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने आपल्या प्रशासनाला विनंती करतो आणि आपण याच्यात लक्ष घालावं अशी मी आपल्याला विनंती करतो सर.
सर्व साईबाबा हॉस्पिटल स्टाफतर्फे निषेध व्यक्त करतो. आपलं जे हॉस्पिटल आहे ते गोरगरिबांचं, सगळ्या गोष्टी इथं फ्री होतात, स्वस्तात होतात. हे महाराष्ट्रातलं एक उत्तम हॉस्पिटल आहे. पण अशा या माथेफिरू लोकांमुळं आपल्या हॉस्पिटलमधील डॉक्टरांमध्ये काम करताना भीती निर्माण होते. दिवसेंदिवस हाय रिस्क करणं, केसेस करणं, वेगवेगळे ऑपरेशन असतात, रुग्ण एखादा दगावला, प्रत्येका आमच्या डॉक्टरांच्या मनात या समाजातल्या काही समाजकंटकांमुळे भीती निर्माण होते. पण या अशा गोष्टींमुळं नुकसान जे काही होणार आहे ते फक्त समाजातच होणार आहे. त्यामुळं अशा माथेफिरूंवर निश्चित कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून समाजातील चांगल्या व्यक्तींचं नुकसान काही होऊ नये, एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद.
आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये अशा घटना घडणं हे अत्यंत चुकीचं आहे. आपले सगळे स्टाफ मेंबर्स, डॉक्टर, मामा, मावश्या, स्टाफ सर्वजण अत्यंत प्रेमाने व्यवस्थित काम करतात, परंतु तरी सुद्धा ह्या अशा घटना घडतात. प्रत्येकाने कायद्याने जायला पाहिजे. कोणाचे काही प्रॉब्लेम्स असतील त्याबद्दल प्रत्येक ठिकाणी त्यांना न्याय मागण्यासाठी विविध ठिकाणचे लोक असतात, तिकडे जाऊन करायला पाहिजे गोष्टी, परंतु ह्या अशा गोष्टी करणं हे चुकीचं आहे. या बाबतीत आमच्या सुद्धा काही मागण्या आहेत. जर ज्या पद्धतीने ज्यावेळेस असं होतं त्यावेळेस मॅनेजमेंट ह्याच्यातनं अंग बाहेर काढून घेतं, तर अशा घटना घडल्यानंतर संस्थांनी पोलीस कारवाईसाठी प्रयत्न केले पाहिजे. हे इंडिव्हिज्युअल लेवलला करायला लावतात की जा तुमच्या बाबतीत घडलंय तर तुम्ही तक्रार करा, हे असं व्हायला नको. ज्यावेळेस ऑन ड्युटी कर्मचारी असतो तर त्या बाबतीत जर काही घडलं तर त्या संबंधित व्यक्तीविरुद्ध ही पोलीस तक्रार ही संस्थांनी केली गेली पाहिजे. तसं इथं होताना दिसत नाही. त्याच्यानंतर नेहमीचे काही प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत, जसं प्रत्येक OPD मध्ये बाकीच्या कॅज्युअलिटी इकडे तिकडे CCTV त्याची व्यवस्था अजूनही पूर्ण झालेली नाहीये. त्याचप्रमाणे पेशंटचे जे काही इनफ्लो आहे, एका एका पेशंट बरोबर 4-4, 5-5 नातेवाईक आहेत, तर हे सुद्धा कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे. एंट्रीलाच तिथे फक्त पासेस दिले गेले पाहिजे, तिथे सिक्युरिटी डोअर पाहिजे. तिथनं एका वेळेस ज्या पद्धतीने प्रायव्हेट हॉस्पिटलला एका वेळेस फक्त एका नातेवाईकाला सोडावं लागतं, त्या पद्धतीच्या व्यवस्था इथे निर्माण केल्या गेल्या पाहिजे. पूर्वीपासून आहे म्हणून तसंच चालू देणं हा सुद्धा एक प्रकारचा तोटाच आहे. तर ह्या ज्या काही सिक्युरिटी बाबतीतच्या ज्या काही गोष्टी आहेत या पाळल्या गेल्या पाहिजे. त्यासाठी सिक्युरिटी सिस्टीम, सिक्युरिटी अलर्ट, कोणी येतं त्या सुरक्षा रक्षकाला मी हे मी तुला हे करेल ते करेल असं म्हणून 5-5 जण ICU मध्ये घुसतात, तर हे ह्या गोष्टींमुळेच सगळा त्रास होतो. स्टाफला कामं करता येत नाही, कारण पेशंटचे नातेवाईक बाहेर काढायचे का पेशंटला औषधं द्यायचे, या साध्या साध्या बेसिक गोष्टी जर आपल्या इथे प्रॉब्लेम होत असतील आणि त्याच्यानेच हे सगळे प्रॉब्लेम वाढतात. तर ह्या गोष्टी वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, तर ह्यांचा 1-2 महिन्यामध्ये काहीतरी ह्या बाबतीत आपण करावं अशी माझी विनंती आहे. आणि या सिक्युरिटीच्या गोष्टी त्याचप्रमाणे ज्या पद्धतीने आपण पेशंटला सर्व सुखसोयी उपलब्ध व्हाव्या त्याप्रमाणे पेशंटसाठी विविध बोर्ड लावतो, त्याचप्रमाणे जर तुम्ही हॉस्पिटल स्टाफ यांच्या विरुद्ध जर काही कराल तर त्या पद्धतीच्या गुन्ह्यांसाठी काय शिक्षा आहे याचे सुद्धा बोर्ड लावावे, ही आमची विनंती आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज तो माथेफिरू व्यक्ती आहे. आज तो कोणालाही इजा पोहोचू शकतो, यावरून ही गोष्ट सिद्ध होते. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की आपल्याकडे MSF पण आहे आणि पोलीस डिपार्टमेंट पण आहे. एक MSF चा माणूस किंवा दोन MSF चे माणसं सुपर हॉस्पिटलला हवे. या बाबतीत तुम्ही या बाबतीत पूर्णपणे प्रशासनाने नोंद घ्यावी आणि नाही तर डिपार्टमेंटची एक चौकी इथं या गोष्टीसाठी हवी आहे, ही मी प्रशासनाला विनंती करतो.
85% महिला वर्ग काम करतो. 85% महिला वर्ग काम करत असल्यामुळे काय होतं, जेव्हा मॉब येतो ना तर महिलांना फेस करावं लागतं. तर मला असं वाटतं, मी पर्सनली ह्या प्रत्येक ठिकाणी ह्या इन्सिडन्स 2006 पासून आम्ही फेस करतो. वेळोवेळी आम्ही पोलीस चौकीची मागणी केली की दोन नाईटला, आम्ही डेला जर नाही म्हटलं तर पण इव्हिनिंग आणि नाईट दोन वेळेस तरी आम्हाला पाहिजे सिक्युरिटी. कारण आपल्या सिक्युरिटीचा प्रॉब्लेम काय सर, मी ब्लेम करत नाही, त्यांना पण बिचारांना राईट्स नाही आहे काही गोष्टी, कारण त्यांची पण बाजू कोणीच नाही घेत ना सर, त्यांची पण बाजू कोणीच घेत नाही. आता आम्ही इथं बसलो, मग तुम्ही कशी काय खाली, म्हणजे आम्हाला प्रशासन बोलणार, महिला वर्ग आहे. आता आम्ही आज जो काय काल प्रीतम सरांवर काल झालं, आज झालं जो सर, तिथं आम्ही होतो अर्धा तासाने आणि काहीच नाही. नॉर्मली तो माणूस अर्ध्या तासापासून घिरट्या घालत होता, म्हणजे तो अंदाजा घेत होता की इथलं वातावरण काय, बरोबर. जर ते आणि तो काय करायचा, खाली फार्मासिस्ट तिथं पण महिला वर्ग आहे, तिथंही त्यांना एकदम अपशब्द घाणेरडे शब्द बोलून मग वरती यायचा, मग डोकं लाय. हा तो एकटाच नाहीये सर, हे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी RTA आला सर, RTAचे नातेवाईक खूप व्हायलेंट असतात, डायरेक्ट लेडीजला कॅज्युअलिटीमध्ये ढकलून देतात, तू हो बाजूला, आम्ही बघतो. मी नाईट सुपर करते, आम्ही नाईट सुपर ड्युट्या करतो सर. नाईट सुपर ड्युटीमध्ये RTA assault अशा काही गोष्टी आल्या तर आम्हाला लिटरली तिथंच बसावं लागतं फिमेल स्टाफला सेव्ह करायला. आणि एक मेल ब्रदर काय करणार त्या ठिकाणी? जर पोलीस स्टेशनला दोन लोक जर बसलेले असतील लिगली, इथं चार सिक्युरिटी आली तरी काहीच होत नाही सर. काही ठिकाणी मग आम्हालाच मध्ये पडावं लागतं, शेवटी लेडीज असताना पडायचं असतं. तर आमचं एकच मागणं आहे सर, प्रत्येकाने ते सांगितलं की सेक्युरिटी खूप महत्वाची आणि आमची कळकळीची विनंती आहे की आमच्याकडे जर काही झालं तर आमची बाजू आमच्या प्रशासनाने मांडावी. प्रत्येक वेळेस झालं तुझ्यावर तू कंप्लेंट कर, तुझ्यावर झालं तू कंप्लेंट कर, असं नाही होत ना सर. प्रत्येकाला गरज आहे, प्रत्येकाला नोकरी, आणि प्रत्येक जण घाबरतो सर इथं की यार मी कंप्लेंट केली तर माझी नोकरी जाईल का, कारण प्रत्येकाचं ह्याच्यावरच आहे. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला विनंती करतो सर की आमच्यासाठी पोलीस चौकी आणि स्ट्रॉंग सिक्युरिटीला मात्र पूर्ण पूर्ण तुम्ही निर्णय देऊन त्यांना जे काय अधिकार आहे ते त्यांना द्या. ही एवढी सगळ्यांच्या सगळ्या महिला कर्मचारी आणि सगळ्या कर्मचारी विनंती करतो सर.
तो प्रकार साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये घडला हा अत्यंत दुर्दैवी आणि मेडिकल प्रोफेशनसाठी अनहेल्दी असा प्रकार होता. एक साधं उदाहरण द्यायचं तर कॉम्प्लिकेशनला आपण बऱ्यापैकी या पेशंटच्या संदर्भात आपल्याकडनं जेवढाही सहानुभूती म्हणजे कम्पॅशनेट जेवढाही अप्रोच होता तो आपण दरवेळेस दाखवला. 2023 पासनं हे सगळं आपण सहन करत आलो, परंतु कुठेतरी एक आपल्याला साईबाबांची शिकवण आहे की सबुरीने घेतलं पाहिजे आणि कम्पॅशन पेशंट प्रती दाखवणं हा आपला प्रायमरी रोल आहे. त्याच्या अनुषंगाने होणारी जी रिॲक्शन आहे ही सेकंडरी आहे. आपल्याला सेकंडरी गोष्टीकडे न बघता पेशंटचं भलं कसं होईल, पेशंटचं चांगलं कसं होईल, त्याला चांगल्यातल्या चांगल्यात लवकरात लवकर रिकव्हरी कशी मिळेल हा एका हॉस्पिटल केअरचा रोल असला पाहिजे. त्याप्रमाणे आपण त्या मुलाच्या ट्रीटमेंटबद्दल आपला जो रोल आहे तो पार पाडत होतो, या बाकीच्या नोटोरिटीकडे दुर्लक्ष करत होतो. परंतु काल जो प्रकार घडला आणि आज जो प्रकार घडला अशांनी आपल्याला देखील कुठेतरी बॅक ऑफ the mind हे आता लक्षात ठेवावं लागेल की sometimes attack may be the best defence. आणि दरवेळेसच आपण ॲब्झॉर्ब करायचं, कारण आपण मेडिकल केअरचे प्रोफेशनल आहोत. कुठेतरी आपण ॲब्झॉर्बिंग भूमिकेतच असतो. समजून घेणं आणि सहनशक्ती ठेवणं हा मेडिकल केअर गिव्हरचा एक स्थायी भाव होऊन जातो. कारण इतके पेशंट्स आपण ट्रीट करतो, इतक्यांची काळजी घेतो, इतक्यांचे दुखणे आपण दूर करतो, तर लोक आपल्याकडे त्यांचं रडगाणं मांडत राहतात, आपण ते सॉल्व्ह करत राहतो. परंतु कुठेतरी लोकांना देखील याची जाणीव व्हायला पाहिजे की जो माणूस त्या ॲप्रनच्या आत आहे तो देखील एक ह्युमन बिईंग आहे. कुठेतरी त्याला पण आपण जपलं पाहिजे, त्याच्या भावनांना सुद्धा जपलं पाहिजे, त्याची ती रिस्पेक्ट केली पाहिजे. आज जे घटना घडली त्याचा मी तीव्र निषेध करतो आणि ॲज अ मेडिकल डायरेक्टर मी स्वतः आज आपल्याला आश्वासित करू शकतो की इथून पुढे आपली जी सिक्युरिटी आहे ती बूस्टअप करायसाठी जे जे पावलं उचलावे लागतील ते सगळे पावलं प्रशासनामार्फत उचलले जातील. आजही त्या ज्या व्यक्तीने इथे धुडगूस घातला, धिंगाणा केला, त्या व्यक्तीविरुद्ध आम्ही स्ट्रॉंग FIR register केलेली आहे. पोलीस त्याच्यावर कारवाई करतायत. आता जेव्हा मी बोलतोय त्यावर कारवाई सुरू झालेली आहे ऑलरेडी. त्यामुळे त्याला जी त्याची शिक्षा असेल ती मिळेलच. परंतु मला आपल्या सगळ्यांना एक रिक्वेस्ट करायची आहे की आज जरी आपल्या भावना इमोशनली जरी आपला कोशंट हाय असला तरी एक गोष्ट आपण कोणी विसरू शकत नाही की we are care givers. A care giver cannot have an attitude of a hooliganism.
We have to be care giver today, tomorrow and day after. आपण आपली भूमिका बदलायची नाही, आपण आपलं काम करत राहायचं, परंतु ऍट the same time आपला जो गार्ड आहे तो पण इथून पुढे आपण टाईट करूया. आपल्या हॉस्पिटलमध्ये अशी घटना परत घडणार नाही याची आपण सगळ्यांनी मिळून जबाबदारी घेऊया आणि इथून पुढे त्याप्रमाणे वाटचाल करूया. मी भोसले सरांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांसोबत एक 2 मिनिटं.
काल संध्याकाळची घटना घडली आणि आजची जी घटना घडली तिचं समर्थन होऊ शकत नाही. मी वैयक्तिक माझ्याकडून त्या घटनेचा निषेध करतो आणि आपण बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी बोलून समस्या मांडल्या, कारण आपण स्वतः त्या गोष्टी अनुभवत आहात. त्यामुळे यापूर्वी आलेल्या अडचणी आणि तुम्हाला असलेल्या दडपण, सेवा देत असताना असलेली भीती हे तुम्ही अनुभवातून व्यक्त केलं आणि काही उपाययोजना पण आपण सांगितल्या. काळजी करू नये, कारण आपण सर्व एका नावात आहोत. तुम्हाला ज्या अडचणी येतात त्याच अडचणी आम्हाला, म्हणजे तुमच्या अडचणी आमच्या अडचणी आहेत. आपण असं बायफर्केट करू शकत नाही किंवा तुमच्या काय ज्या अडचणी असेल त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. काही लोकांनी मांडला सिक्युरिटीचा प्रश्न, तर त्यावर आपण निश्चित चांगल्या पद्धतीने उपाययोजना करू. आपली जी सिक्युरिटी सिस्टीम आहे ती चांगल्या पद्धतीने कशा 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 प्रकारे इथं राबवण्यात येईल किंवा लोकांना किंवा आपल्या कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने सिक्युअर वाटेल अशा पद्धतीने आपण निश्चित तिच्यात उपाययोजना करू. दुसरा CCTVचा विषय आहे की CCTV जो आहे, CCTV या ठिकाणी लागला पाहिजे. आता त्या ठिकाणी काय अडचणी ते आपण समजून घेऊ. ही बाब पण CO sir आल्यानंतर आपण त्याच्यासमोर मांडू. इथं लवकरात लवकर CCTV कसे लागतील, कारण CCTV हे सुद्धा एक प्रोटेक्शन आहे आणि ज्या घटना घडतील त्या तिथं लाईव्ह किंवा त्या कॅप्चर करण्यात थोडीशी भीती लोकांमध्ये निर्माण होईल. आणि रात राहिलं या घटनेच्या अनुषंगाने आपण हे वडगावे सरांनी स्वतः FIR दाखल केलेला आहे. मी स्वतः पोलीस स्टेशनला होतो. पोलिसांचा आपण पाठपुरावा करत आहोत. त्याच्या अनुषंगाने त्यांनी पुढची कारवाई सुरू केलेली आहे, ताब्यात घेतलेला आहे आणि जास्तीत जास्त कडक कारवाई कशी होईल, कारण एकावर कारवाई झाली म्हणजे असे काही जे त्याचे घटक असतील त्यांना ते आपोआप वचक निर्माण होईल, जरब निर्माण होईल, जेणेकरून आपण आपली सर्व्हिस देताना आपण अगदी फ्री माइंड, अगदी न घाबरता आपण देऊ शकू. पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल झाला आहे त्याचा आपण पाठपुरावा करणार आहोतच आपल्या पद्धतीने. तरी देखील आपल्या काही ज्या समस्या आहेत त्याच्यावरच्या उपाययोजना, ज्या काय उपाययोजना आहेत ना याच्या अनुषंगाने आपण सगळी जी बाबी आहे ते CO सरांकडे मांडू. आपण जास्तीत जास्त त्याच्यावर काय उपाय करता येईल आपण ते करूच. आताच जी सूचना आली की त्या जो व्यक्ती आहे कालचा, त्याला अटक झालेली आहे, त्याला कोर्टात हजर करत आहे आणि त्याच्यावर जे काही
FIR मध्ये जे काही वेगवेगळे कलम लावलेले आहेत, त्याच्या अनुषंगाने त्याला जास्तीत जास्त कडक शिक्षा होईल, बेल होणार नाही याची शाश्वती आहे. तरी देखील आपण त्याचा पाठपुरावा करणार आहोत. तरी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण हे जी निषेध सभा जी आयोजित केली, त्याचं जे काही आपल्याला संदेश द्यायचा आहे तो आपण संदेश सरांकडे पोहोचवणारच आहोत. तर आपली जी काही वैद्यकीय सुविधा आहे, जे वैद्यकीय कामकाज आहे, आपण पूर्ववत सुरू करावं.
कामगार कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. धन्यवाद साहेब, आपण सर्वजण प्रशासनाच्या.